आज आहे नागपंचमी. नागपंचमी म्हणजे श्रावण महिन्यातील पहिला सण. नागपंचमीला जेवढं महत्त्व आहे तेवढंच नागपंचमीला पूजेमध्ये केले जाणारे हे दिवे म्हणजेच नागदिवे यांना खूपच विशेष महत्त्व आहे आणि हे नागपंचमीला बनवलेच जातात. तर हे नागदिवे अगदी परफेक्ट कसे बनवायचे ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर त्यासाठी आपल्याला घ्यायचं आहे एक वाटी ज्वारीचं पीठ आणि एक वाटी गव्हाचं पीठ. हे दोन्ही पीठ आपल्याला समान घ्यायचे आहेत. त्याचबरोबर इथे मी ओला नारळ कापून घेतलेली आहे, त्याचबरोबर विलायची पावडर घेतलेली आहे आणि गूळ घेतलेली आहे. तर आता आपल्याला सर्वात आधी काय करायचं आहे, एक कढई घ्यायची आहे. त्या कढईमध्ये आपल्याला एक वाटी पाणी टाकायचं आहे. एक वाटी पाणी टाकल्यानंतर या पाण्याला थोडं गरम होऊ द्यायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये आपल्याला गूळ टाकायचा आहे. या गुळाला छान असं विरघळू द्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे गूळ छान असा विरघळलेला आहे. गूळ विरघळल्यानंतर यामध्ये आपल्याला हे ओल्या नारळाचे कापं टाकायचे आहेत. त्यानंतर विलायची पावडर टाकायची आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि पाच मिनटं स्लो ते मीडियम गॅसवर ठेवायचं आहे. तर पाच मिनिटांनंतर आता आपल्याला याच्यामध्ये पिठं टाकायची आहेत. तर सर्वात आधी मी इथे ज्वारीचं पीठ टाकलेली आहे आणि त्यानंतर गव्हाचं पीठ पण टाकलेली आहे. आता या सर्वांना छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे. आणि गॅस स्लो करायची आहे, नाहीतर हे जळून जाणार. तर स्लो गॅसवर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता स्लो गॅसवर तीन ते चार मिनटं झाकून ठेवायचं आहे. आता आपण याला झाकून ठेवूया तीन चार मिनटासाठी. चार पाच मिनिटानंतर बघू शकता आता हा तयार झालेला आहे पीठ. आता आपण या पिठाला काढून घेऊया, गॅस बंद करून घेऊया. बघू शकता अगदी परफेक्ट पीठ तयार झालेलं आहे. आता आपल्याला याला एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे आणि या पिठाला छान असं थंड होऊ द्यायचं आहे. तर बघू शकता हा अगदी परफेक्ट आपला दिवे बनवण्यासाठी पीठ तयार झालेला आहे. आणि काही वेळानंतर बघू शकता हा पीठ छान असं थंड झालेला आहे. आता आपण याला छान असं मळून घेऊया. तर बघू शकता या प्रकारे छान असं मळून घ्यायचं आहे या पिठाला. आणि त्यानंतर हाताला तेल लावून या पिठाचे आपल्याला दिवे बनवून घ्यायचे आहेत. तर बघू शकता या प्रकारे आपल्याला दिवे बनवायचे आहेत. तर बघू शकता खूपच सोपी पद्धत आहे. या प्रकारे आपल्याला एक छोटासा गोळा घेऊन त्याचे या प्रकारे हे नागदिवे बनवायचे आहेत.
तर बघू शकता हा एक दिवा बनवून झालेला आहे. आता याच प्रकारे आपल्याला या सर्व पिठाचे दिवे बनवून घ्यायचे आहेत. सर्व दिवे बनवून झालेले आहेत. आता आपल्याला या दिव्यांना वाफेवर शिजवून घ्यायचं आहे आणि बघू शकता किती परफेक्ट हे नागदिवे झालेले आहेत. आता आपण एक पातेलं घेऊया. या पातेल्यामध्ये पाणी टाकायचं आहे आपल्याला. पाणी टाकल्यानंतर एक चालणी ठेवून आपल्याला हा पातेला गरम होण्यासाठी ठेवायचा आहे. पातेला छान असा गरम झालेला आहे, बघू शकता वाफा आलेल्या आहेत. आता आपल्याला यामध्ये दिवे टाकायचे आहेत. तर गॅस स्लो करायचा आहे आणि दिवे टाकायचे आहेत. तर बघू शकता या प्रकारे आता आपण हे दिवे इथे ठेवूया. एक एक करून सर्व दिवे आपल्याला या वाफेवर ठेवायचे आहेत. जर तुमच्याकडे केळीचा पान असेल तर तुम्ही केळीचा पान पण ठेवू शकता आणि त्यावर दिवे ठेवू शकता. तर सर्व दिवे आता आपण इथे ठेवून घेऊया आणि त्यानंतर आता आपल्याला या दिव्यांना वाफेवर शिजवून घ्यायचं आहे दहा मिनिटं. दहा मिनिटानंतर बघूया दिवे छान असे शिजलेले आहे, बघू शकता तुम्ही. आता आपण यांना थोडं थंड होऊ देऊया आणि त्यानंतर काढून घेऊया. तर बघू शकता थोडेफार हे थंड झालेले आहेत. आता आपण यांना एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर बघू शकता किती परफेक्ट आपले हे नागदिवे तयार झालेले आहेत. अजिबात तुटले वगैरे काहीच नाही, अगदी परफेक्ट तयार झालेले आहेत. बघू शकता बघायला पण किती छान असे परफेक्ट दिसत आहेत. तर खूपच सोप्या पद्धतीने नागदिवे कसे बनवायचे हे मी सांगितलेले आहे. तर या प्रकारे तुम्ही पण हे नागदिवे बनवा आणि तुमची नागपंचमी साजरी करा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.